चालू कर.
पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी एकटा झुंजतो त्याचे नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचे नाव संताजी. आणि शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीची मुकुट तोडून आणतो त्याचे नाव धनाजी. आणि ठाण्या वाघासमोर जाऊन त्याला उभा फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवछत्रपती शिवाजी महाराज. या छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल मी आज चार शब्द बोलणार आहे, तरी शांततेने ऐकून घ्यावे हे माझी नम्र विनंती. स्थापुन हिंदवी स्वराज आपल्या शौर्यान लिहिला इतिहास गाथा. स्थापुन हिंदवी स्वराज आपल्या शौर्यान लिहिला इतिहास गाथा. असा हा जाणता राजा माझा तयाच्या चरणी झुकवितो माथा. असा हा जाणता राजा माझा तयाच्या चरणी झुकवितो माथा. मित्र हो, गेल्या साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रावरील मुघलांची सत्ता होती. मुघलांनी आपल्या मराठी मावळ्यांना डांबून अनेक स्त्रियांवर अन्याय करीत या महाराष्ट्रात एकच धिंगाणा घालायला सुरुवात केली. त्याच वेळेस एक या महाराष्ट्राच्या आणि या सह्याद्रीच्या एकूण कुशीतून एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी वयाच्या सोळाव्या वर्षी महाराष्ट्राची सूत्रे हाती घेऊन महा महा स्व स्वराज्याला प्राप्त करून दिले स्वराज्याला प्राप्त करून दिले. आणि महाराष्ट्राला वैभव प्राप्त करून दिले. ते माझे व माझ्या महाराष्ट्राला महाराष्ट्राचे जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज आहे. एवढं बोलून मी चार शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.